नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आपल्यापैकी कोणी लाईव्ह आलं का? जर असेल तर नेहमीचा प्रश्न, माझा आवाज येतोय का? येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. आज परत एकदा मी आपल्या मी मराठा फेसबुक पेजवर लाईव्ह आलेलो आहे. मागच्या वेळेस मी आपली ओळख करून दिली होती, कदाचित आपण ओळखत पण असणार. मी जितेंद्र रौंदळे, या मी मराठा फेसबुक पेज तसं मी मराठा यूट्यूब चॅनल याचा मी मेन ॲडमिन आहे. गेल्या मी लाईव्हमध्ये आपल्याला सांगितलं होतं की मी मराठा फेसबुक पेज कशा पद्धतीने 2016पासून कार्य करत आहे. आज आपल्यासमोर मी जे लाईव्ह आलो आहे त्याचं एकच पर्पज आहे की आपण आपल्या मी मराठा ग्रुपच्या माध्यमातून जवळपास 2016पासून वधूवरविषयक विशेष कार्य करत आहोत. या वधूवरविषयक कार्यामध्ये मुख्य जो प्रॉब्लेम दिसतोय तो म्हणजे मुलामुलींचे लग्न जुळणं. आणि मी 2016पासून या मी मराठा ग्रुपचं तसंच मी मराठा फेसबुक पेजचं जे कार्य करत आहे त्याच्यात माझ्या एक लक्षात आलेलं आहे की आपल्या मराठा समाजात सध्या लग्नाचे खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम चालू आहे. विशेषतः मुलांची संख्या जास्त वाटते आणि मुलींची संख्या कमी आहे. म्हणजे जे इच्छुक वर आहेत त्यांची संख्या जास्त आहे. कारण आपले जे व्हॉट्सॲप ग्रुप आहेत वेगवेगळे वधूवर विषयक किंवा आपली जी वेबसाईट आहे त्याच्यावर हे माझं एक ऑब्झर्वेशन आहे की मुलांची संख्या कमी आहे आणि त्यामुळं समाजात कदाचित खूप मोठ्या प्रमाणात मुलांमध्ये फ्रस्ट्रेशन पसरत आहे. परत मुलांचं शिक्षण घेण्याचं प्रमाण थोडंसं कमी पण झालेलं आहे आणि जरी शिक्षण घेतलं तरी नोकऱ्या भेटत नाही, त्यामुळं थोडंसं शिक्षणाकडे दुर्लक्ष होऊन राहिलेलं आहे. त्यामुळं जर प्रॉपर क्वालिफिकेशन घेतलं नाही आणि दुसऱ्या साईडला मुलींचं शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे, मुली त्यांना जे अचीव करायचं ते अचीव करत आहेत आणि त्यामुळे लग्न जुळण्यास बऱ्यापैकी प्रॉब्लेम येतो. असं माझं ऑब्झर्वेशन आहे, कदाचित नसेल सुद्धा, पण हे माझं ऑब्झर्वेशन आहे. हे प्रॉब्लेम दूर व्हावे म्हणून आपण 2016पासून विविध व्हॉट्सॲप ग्रुप चालू केले होते. त्याची पूर्णपणे त्याच्यात आपल्याला व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये एंट्री शून्य होती, झिरो नोंदणी ही झिरो होती. त्यानंतर आपण आपली मी मराठा ची वेबसाईटसुद्धा आपण चालू केली वधूविषयक.
मीमराठावधूवर.in, MEE Mee Maratha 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 Vadhu VADHU VAR vadhuvar.in या नावाची आपण वेबसाईट सुरू केली. त्या वेबसाईटमध्ये सुद्धा जवळपास 2600पर्यंत नोंदणी झाली. त्या 2600पैकी माझ्या अंदाजाने जवळपास 2000 ते 2100 फक्त मुलांची संख्या आहे आणि उर्वरित 500पर्यंत मुलींची संख्या आहे. तर मित्रांनो, हा एक खूप मोठा मेजर इश्यू मला समाजात दिसत आहे की मुलांची संख्या वाढत चालली आहे आणि त्यामुळे लग्न जुळण्यास त्यांना खूप मोठे प्रॉब्लेम होत आहे. आणि आपला समाज आधीच शेतीप्रधान, त्यात शेतीवर विसंबून राहणाऱ्या मुलांना मुली प्रेफर करत नाही, हे एक माझं ऑब्झर्वेशन आहे. आणि तसं पाहायला गेलं तर ते काही चुकीचं नाही. हे बघा मित्रांनो, एक काळी आपण शेती करायचो, शेती आपला मुख्य व्यवसाय होता, परंतु आज शेती ही सेकंडरी झालेली आहे. आज तुम्ही बिझनेस करा किंवा नोकरी करा, चांगल्यापैकी नोकरी करण्यासाठी तुम्हाला चांगलं शिक्षण घ्यायला पाहिजे. चांगलं शिक्षण घेऊन त्यात चांगले मार्क्स घेऊन तुम्हाला चांगली नोकरी भेटू शकते. परंतु आता सरकारी नोकरी भेटणं सुद्धा तसं डिफिकल्ट झालेलं आहे. मग दुसरं ऑप्शन तुम्हाला बिझनेस, पण बिझनेस क्लासवर सुद्धा मुली एवढा विश्वास ठेवत नाही जितकं सरकारी नोकरीमध्ये त्यांना जास्त अट्रॅक्शन असतं. त्यामुळं तर ह्या सर्वांचं सोल्युशन सर्वात पहिले तर आपण एज्युकेशन घेणं आणि एज्युकेशन घेऊन चांगली नोकरी मिळवणं हे सर्वात पहिलं सोल्युशन आहे. परंतु बिझनेसमध्ये सुद्धा आपण मोठे होऊ शकतो, त्यामुळे बिझनेससुद्धा करायला काहीच हरकत नाही. मोठमोठे शहरं जे आहेत, मुंबई, पुणे, नाशिक या ठिकाणी आपण संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपण नक्कीच बिझनेससाठी प्रयत्न केला गेला पाहिजे. इव्हन छोट्या छोट्या शहरात सुद्धा आपण बिझनेस जर केला तर मला वाटत नाही बिझनेसमध्ये लॉस होतो, पण त्यात तुम्हाला कन्सिस्टन्सी लागते आणि काही दिवस तुम्हाला इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर त्यात मेहनत करण्याची तयारी लागते. मेहनत तर कुठे पण लागते, जर ते केलं तर तुम्हाला बिझनेसमध्ये लॉस होऊ शकत नाही. परंतु हा एक मोठा इश्यू मला जाणवला आहे की मुलांचं एज्युकेशन थोडंसं कमी पडायला लागलेलं आहे. तर मित्रांनो, आपण जे व्हॉट्सॲप ग्रुप चालू केलेले आहे त्या व्हॉट्सॲप ग्रुपला जर आपल्याला ॲड व्हायचं असेल, कारण आपले जे व्हॉट्सॲप ग्रुप आहे आपण वेगवेगळ्या पद्धतीचे व्हॉट्सॲप ग्रुप चालू केलेले आहे. त्यात काही विभागवारी आहेत, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, कोकण, खानदेश, त्याचप्रमाणे विदर्भ आणि मराठवाडा, हे झाले विभागवारी. त्याचप्रमाणे आपण प्रोफेशन वाईज सुद्धा काही ग्रुप केलेले आहे. प्रोफेशन वाईज म्हटले तर आपण त्यात डॉक्टर, इंजिनियर, नंतर फार्मसी, उच्च शिक्षण असे सुद्धा ग्रुप केले. आपण काही निव्वळ शेतकऱ्यांसाठी सुद्धा ग्रुप केला, म्हणजे फक्त शेतकरी ग्रुप सुद्धा आपण केलेला आहे. आपण जागतिक ग्रुप सुद्धा केला. जागतिक ग्रुपमध्ये जे मुलं आउट ऑफ इंडिया शिक्षण घेत आहेत किंवा त्यांना आउट ऑफ इंडियामध्ये जॉब करतात, त्यांना लग्न करायचं भारतातल्या मुलीशी किंवा भारतातल्या मुलाशी, त्यांच्यासाठी सुद्धा आपण जागतिक वधूवर सूचक मराठा समाजासाठी ग्रुप चालू केलेला आहे. आपल्या कोणाला या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर माझा मी नंबर या व्हिडिओच्या शेवटी शेवटी ते देणार आहे. आपण त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट करण्यापेक्षा आपण त्याच्यावर व्हॉट्सअप मेसेज करा, आपला जिल्हा लिहा, आपला पर्पज लिहा, कुठल्या प्रोफेशनमध्ये आपल्या ॲड व्हायचं, कुठल्या विभागात ॲड व्हायचं आहे आणि वेट करा. मला एकदा मेसेज भेटला, त्याच्यानंतर जसं मला वेळ भेटेल तशी मी आपल्याला त्याची लिंक पाठवेल त्या ग्रुपची, आपण त्या ग्रुपला जॉईन करू शकता. तर मित्रांनो, हे झालं व्हॉट्सअप ग्रुप. त्याचप्रमाणे आपली वेबसाईट आहे. वेबसाईटचं काम गेले एक 4-5 महिन्यापासून माझ्या बाजूने थोडंसं स्लो झालेलं आहे, कारण आपलं मी मराठा फेसबुक पेज हे आपण मुख्यतः काही दिवसांसाठी, काही महिन्यांसाठी, म्हणजे साधारणतः 1 सप्टेंबरपासून जसं मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन चालू झालं तेव्हापासून आपण थोडंसं मनोज जरांगे पाटलांना हे समाज ह्या पेजद्वारे आपण वेळ देत होतो आणि त्यामुळं थोडंसं माझं वधूवर विषयक कार्यासाठी दुर्लक्ष झालेलं आहे. परंतु आता आपण ते कार्य परत एकदा जोमाने सुरू करणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले, आपण समाजाला मार्गदर्शन पर आपण लाईव्हसुद्धा सुरू करणार आहोत. त्यात खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे लाईव्ह असतील, खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे मार्गदर्शन आपल्या समाजातील मुलांना भेटतील याची आपण काळजी घेणार आहोत. तर आपल्याला जर या वधूवर विषयक व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जर ॲड व्हायचं असेल तर आपण मला माझ्या मी आता खाली नंबर सांगतोय, त्या नंबरवर आपण मला व्हॉट्सॲप मेसेज करा. फोन नाही केला तर चालेल, कारण काय होतं की खूप सारे फोन येतात आणि मग मला काही बिझी शेड्यूलमध्ये मग जर फोनवर उत्तर नाही दिलं गेलं किंवा थोडंसं त्रासिकमध्ये बोललं गेलं तर मग आपल्या समाजातील मुलांना, आपल्या बांधवांना ते आवडत नाही. त्यामुळं आपण व्हॉट्सॲप मेसेज करा, बिनधास्तपणे मेसेज करा आणि वेट करा. लगेच लगेच व्हॉट्सॲप मेसेज केला म्हणजे लगेच फोन करून सांगण्याची काहीच गरज नाही. मी सगळे मेसेज बघतो, जसं मला वेळ भेटतो त्या पद्धतीने मी मेसेज बघतो आणि त्या मेसेजला मी उत्तर द्यायचा प्रयत्न करत असतो. तर ही पूर्णपणे फ्री सर्व्हिस आहे, पूर्णपणे मोफत सर्व्हिस आहे. त्यामुळं बिनधास्तपणे या व्हॉट्सॲप ग्रुपला ॲड व्हा आणि त्यात खूप सारे बायोडाटा येत असतात, त्यातनं आपण आपल्याला जे आपलं मंगल कार्यालय साधून घ्यायचं आहे, आपल्याला चांगला मुलगा किंवा चांगली मुलगी म्हणजे इच्छुक वर किंवा वधू हवी असेल ते मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करू शकता. तर माझा नंबर मी सांगतोय, माझं नाव पाहिजे तर तुम्ही सेव्ह करू शकता, जितेंद्र रौंदळे. मी प्रॉपर नवी मुंबईला असतो. आता खूप जण फोन करतात, तुमचं ऑफिस कुठं, हे कुठं. मित्रांनो, ऑफिस माझं तसं प्रोफेशनल ऑफिस आहे नवी मुंबई बेलापूर इथे, परंतु वधूवरसाठी ते ऑफिसची काहीच गरज नाही, कारण हे सगळं ऑनलाईन कार्य चालू आहे. आपली व्हॉट्सॲप ग्रुप ऑनलाईन आहे, आपली वेबसाईट ऑनलाईन आहे. त्यामुळं आणि आपण लग्न जुळवत नाही, आपण समाजाला माहिती उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय. लग्न जुळवण्याचं कारण आपण करत नाही, कारण ते त्यासाठी एक फुलफ्लेज मग तो उद्योग आहे की त्यात तुम्ही लक्ष देऊन त्या मुलांची त्या मुलींची माहिती घ्यायला पाहिजे, कारण आपल्यामुळे कोणाचा लाईफ खराब होऊ नये हे आपण करू इच्छित नाही. त्यामुळे आपण व्हॉट्सॲप ग्रुप आणि वेबसाईट याच्यावर आपण महत्त्व दिलेलं आहे. वेबसाईटमध्ये रजिस्ट्रेशनसुद्धा पूर्णपणे फ्री आहे, तर आपण वेबसाईटमध्ये आपले नाव नोंदवू शकता, त्याचंसुद्धा मी आपल्याला लिंक देतोय. तर माझा नंबर तुम्ही सेव्ह करून घ्या, 9322039697. परत एकदा मी नंबर रिपीट करतो, 9322039697. आणि आपली वेबसाईट जी आहे ती www.meemarathavadhuvar.in. Spelling सांगतो मी, www.me MEE me space न देता मराठा MARATHA Maratha space न देता वधू वर VADHUVAR वधूवर .in IN. या गुगलवर आपण हे टाईप करा, ही लिंक आपल्याला आपली वेबसाईट ओपन होईल आणि त्यात आपण आपलं रजिस्ट्रेशन फ्री करून घेऊ शकता. तर ह्या दोन्ही गोष्टी फ्री आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण एकदा नाव नोंदवल्यानंतर वेबसाईटला आपलं नाव नोंदवलं, जर आपल्या प्रोफाईल सर्च करायचे असतील तर आपण तिथं मिनिमम 500 रुपीज चार्ज केलेले आहे. हे काही फसवण्यासारखं नाही, हे तुम्हाला तिथे भेटेल. जर तुम्हाला तुमचं नाव नोंदवायचं, नाव नोंदणी फ्री आहे, तुमच्याकडे पैसे नाही किंवा तुम्ही पैसे देऊ इच्छित नाही, बिंदास देऊ नका. हां, ज्यांनी कोणी पैसे दिले त्यांना ते तुमचं स्थळ बघायला भेटेल, ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता जर तुमचं स्थळ त्यांना योग्य वाटलं तर. तर मित्रांनो, आज पुरता हे एवढंच. आपले हे वधूवर विषयक कार्याविषयी मी आपल्याला असं माहिती देण्यासाठी मी आज लाईव्ह आलो होतो.
तर आपण जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त समाजापर्यंत ही बात आपला हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड होण्यास संधी भेटेल आणि त्यांना त्यांचे लग्न जुळवण्यासाठी मदत होईल. आणि सर्वात मुख्य आपलं मी मराठा फेसबुक पेज आणि आपलं मी मराठा यूट्यूब चॅनल, आपण सर्वांनी मी मराठा फेसबुक पेजला फॉलो करा, त्याला मॅक्सिमम शेअर करण्याचा प्रयत्न करा. मी मराठा यूट्यूब चॅनल आहे, हे जर आपण यूट्यूबवर टाईप केलं तर आपल्याला नक्कीच ते तिथे सर्च करता येईल. त्यात खूप सारे मार्गदर्शनपर व्हिडिओ आहेत. मनोज जरांगे दादांचे पण व्हिडिओ होते, त्याच्यात भरपूर व्हिडिओ आपण त्याच्यात टाकलेले आहेत. तर त्याला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.